गुडेकर ताई यांच्या इथं आपण शेळीपालनाविषयी माहिती घेण्यासाठी या- आज या ठिकाणी आलेलो आहोत. अ, त्यांनी दोन हजार सतरा पासून या व्यवसायाची सुरुवात त्यांनी केलेली आहे आणि त्यातून त्या व्यवसायातून त्यांनी
सी आर पी म्हणून कार्यरत आहे. अ, ग्रामीण जीवनोन्नती अभियान उमेद यामध्ये हे सी आर पी म्हणून मी आज अ, गेली आठ वर्ष काम करत आहे. माझ्या गावामध्ये एकूण दहा गट आहेत. तर त्या दहा गटांपैकी बरेच पाच सहा गटांमध्ये आमचे शेळीपालन म्हणून हे अ, व्यवसाय चालू आहेत. त्यातीलच हा एक अ, चैतन्य गटाचा शेळीपालन व्यवसायाबद्दल आपण आज माहिती घेणार आहोत. तर अ, ह्या अ, चैतन्य गटातील ह्या दोन अ, महिला आहेत, त्यांचे शेळीपालन अ, हा व्यवसाय आहे. जेव्हा त्या महिला ह्या अभियानाशी जोडल्या गेल्या तेव्हा त्यांच्याकडे काही असे व्यवसाय वगैरे काही अ, हे नव्हते. त्या अशाच घरी आपलं घरकाम करून अ, असं त्यांचं जीवन हे चालू होतं. पण जेव्हा त्या उमेद मध्ये आल्या तेव्हा त्यांना सगळ्या म्हणजे कुठल्याही एका व्यवसायाची किंवा अशी माहिती आमच्याकडून अ, त्यांना मिळाल्यानंतर त्यांनी आपल्या परिश्रमाने अ, हे व्यवसाय छोटे छोटे उभे केलेत. आज त्यांच्याकडे जवळजवळ वीस पंचवीस अ, शेळ्या पा शेळी अ, एका महिलेकडे आहेत. अशा म गटातील अ, पाच सहा गटातील अ, महिला असे हे छो शेळीपालनचे व्यवसाय करत आहेत. त्यांना आम्ही उमेदमधून अ, जेव्हा मिटिंग होते, आम्हाला वरून आमचे अधिकारी सी सी असतील ते आम्हाला माहिती जे देतात ते आम्ही माहिती इथे अ, ह्या गटांपर्यंत पोचवतो आणि ती माहिती घेऊन मग ह्या आमच्या करणाऱ्या ज्या महिला आहेत त्या महिला चांगल्या प्रकारे व्यवसाय आपले चा- त्यांनी चालू केलेले आहेत. अ, पहिले त्यांना हे व- शेळी ह्या घेण्यासाठी अ, त्यांना आम्ही वैयक्तिक अ, लोनसाठी अ, बँकेकडून लोन दिलं आणि ते लोन घेऊन त्यांनी प- प्रथम दोन चार अ, शेळ्या, एक बोकड असं घेऊन आपले उद्योगधंदा हा सुरू केला. त्याच्यानंतर
दोन हजार सोळामध्ये मी अभियानमध्ये जॉईन झाले. दोन हजार सतरापासून मी उद्योग चालू केला बकऱ्यांचा. बकऱ्यांचा उद्योग चालू केला म्हणजे सी आर पीनी मला मदत केली, परत मार्गदर्शन केलं, परत वरून सर लोक आले अधिकारी, त्यांनी सांगितलं आणि त्यासाठी मी लोन घेतला बँकेकडून. पाच बकऱ्या घेतल्या पहिल्या स्टार्टिंगमधून. सहा महिन्यापासून उत्पन्न झाल्याच्यानंतर मी परतफेड केली.
मध्ये कसं आहे, त्यांना अ, थंड सुद्धा त्या अ, बकऱ्यांना सहन होत नाही. थंडीमध्ये जर त्या अशा राहिल्या तर त्यांना अ, म्हणजे वातासारखं होऊन त्यांचे हातपाय आक- आकडले जातात. मग आम्ही घरगुती उपाय म्हणून त्यांना तेल वगैरे लावणं किंवा
शेकवणं.
शेकवणं वगैरे दूर.
शेकवणं असे प्रकार करून थोडक्यात ते आम्ही बरं होण्यासारखं असेल तर बरं करून घेतो. पण एखाद्या वेळी असे घरगुती उपाय करून सुद्धा चांगले व्यवस्थित होत नाहीत, मग तो आम्हाला त्यावेळी असा तो तोटा सुद्धा सहन करावा लागतो.
हो, आणि पोटफुगी,
पोटफुगी म्हणजे ते थंड ह्याच्यामुळेच त्यांना हे म्हणजे कसं एकदम ना शेळीपालन हा नाजूकच जसं हे आहे ते
ते बाहेरच्या पायामुळे ते कोळी किडे ते जर खाल्लं तर त्यांना त्रास पण होतो, पोट फुगतं.
हा पोटफुगीचा त्रास होतो.
आणखी जर ते गावठी औषध केलं तर त्यातून जगली तर म्हणजे त्यांना सूट झालं ते औषध तर ठीक, नाहीतर मग तो पण एक धोका असतो त्यांच्यासाठी,
हा हा आणि मग ते नुकसान सहन करावं लागतं.
सहन करावं लागतं ते पण नुकसान. आणखीन
ते नुकसान सहन करून सुद्धा आम्ही लोक बाळगतो.
<laughs> बाळगतो एवढे कष्ट.
हा ते नुकसान सहन करून सुद्धा आमच्या महिला जिद्दीने ह्या उमेदच्या उमेदीने शेळीपालन करत आहेत.
आता दोन दोन दिवसापूर्वीच एक एवढी मोठी बकरी, आता ती दोन पिल्लं घातलं नसती तिने.
करतात. ती नेली.
हां, ती बकरी आताच दोन चार दिवसापूर्वी नेली, वाघाने नेली.
वाघाने नेली.
ती माहीत पण नाही कशी नेली ती.
ते सुद्धा त्यांनी हे
तरी बारा हजाराची बकरी होती ती लहानपण धरून, तरी एवढं नुकसान आम्ही सहन करतो
हम्म, ती पण गेली. मग एकदा बघून गेलेला तो पण नेला नाही.
नुकसान सहन
तर काही अडचण असताना
करताना सुद्धा महिला जिद्दीने उमेदीने हा व्यवसाय आपला चालू ठेवलेला आहे त्यांनी आणि करत आहेत.
करतात.
आणि त्यांना खा छोटी असतात दूध.